भावांनो, आताच एक प्रेक्षक लढत झाली आणि लढतीमध्ये गुलाल झालेला आहे, तर बघायला भेटेल तुम्हाला. चला आता दाखवतो तुम्हाला कोणते कोणते नंदीनी गुलाल घेतले, तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो बघा, प्रसिद्ध गाडा मालक नितीन दादा भोपी आणि त्यांच्या आज नंदीनी गुलाल घेतलाय, बघू शकतात. सोन्याचा आज गुलाल झालाय आणि जागवारचा गुलाल झालाय. पाटील नमस्कार. आज एक प्रेक्षक लढत झाली आणि त्याच्यामध्ये आज सोन्याने आणि जागवारने गुलाल घेतलाय. काय सांगाल आजच्या नियोजन बद्दल आणि कशी गाडी पळाली?
नियोजन सुरेख झाला. मागच्या एकविराच्या मैदानात आपण गटाला गेलो होतो. पहिल्यांदा गाडी आपली गटाला पळाली आणि गटपास झाली होती आणि तो आम्हाला आनंद होता. त्या आनंदात आज ती गाडी आज पळाली.
मनीष पाटील, घाट असो या मुंबईचा बिंजोर असो, अक्षरशः या जोडीने गुलालामध्ये राहिलेले, काय सांगाल?
जवळजवळ आता जवळजवळ आमची 10-11 गुलाल झाली या गाडीने. चांगली गाडी पळतो आमची.
आज कसं काय नियोजन घेतलं की हरिग्रामच्या अड्ड्यावरती गाडी करायची, कारण की दोन्ही पण नामवंत नंदी झाल्यात, चांगल्या नंबरामध्ये पळतात.
आता कसं झालं बघा, गाडी समोरची पण मोठी होती आणि आपली गाडी पण मोठीच आहे. गाडी जमत नव्हती, जमली एक शरद मैत्रीपूर्वक झाली आपली आणि आपले बैलही दोन बैल आपल्या गुलाल दिला.
सुट्टीपासून ते धाग्यापर्यंत चांगला स्पीड होता.
आता गाडी कालपासून खाली थोडी कमी येतो गाडी आपली, पण निकालाला गाडी आपला गुलाल सूट घेतो नक्की, कारण गाडी चांगल्या रीतीने बोलते आणि गावचा अड्डा बोललो, शरद जमली, आम्हाला आनंद आहे. गुलाला कसं सर्व गावाला येतो बघण्यासाठी आणि जागवाराचं Harigram गावाचं नाव रोशन करतो आम्ही.
मनीष पाटील, आज सोन्या एक चांगला आहे आणि कुठेतरी त्याच पायऱ्यामध्ये पुन्हा एकदा दिसला.
बैल
मित्रांनो बघा, प्रसिद्ध ड्रायव्हर दिनेश ड्रायव्हर आहेत आपल्या सोबत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. नमस्कार. कसं वाटलं आज गाडीने गुलाल घेतलाय आणि तुम्ही ड्रायव्हर होते स्वतः, कसं स्पीड लागला आणि काय सांगाल?
ही आमची घरचीच गाडी, गाडीचा काय विषय. आज सलग 8 गुलाला झाली आमची, सलग 8 गुलाल.
त्यामुळे गाडीचा काय टेन्शनच नाही ना, आणाची ना किलाची डोलो मिटकून गाडी आणली.
सुटील एक एकविरी केसरीमध्ये जागवार आणि सोन्यानी गटपास केला होता. पहिलाच मैदान असेल का दादा तुमचं तीन फेऱ्याचा?
हो, बैलांचा पण पहिलाच मैदान ना, माझा पण पहिलाच मैदान तीन फेऱ्यांचा तिथे जाऊन, त्यामुळं आम्ही जरा अचकत होतो गाडी करायला, पण नाही बैलांची जिद्द.
कसा अनुभव होता? दादा दादा फेरेला आहे ना कुठेतरी गाडी आहे ना करंट लागली होती, कुठे कुठे भीती पण असते मनामध्ये की एक तास पलटून पण बाहेर जाऊ शकतात. काय काय मनामध्ये भीती होती, काय प्लॅनिंग होता?
काय नाही, विषय नाही. आमचा जागवार भक्कम दोन्ही खांदी पब्लिकचाच आहे, त्याच्यामुळं आम्हाला कुठली भीती नव्हती. आणि सोन्या दोन्ही खांदी आतूनच पळणारा बैल आहे.
आणि दोन्ही बैल एक जुरीन पाळणारे आहेत भावांसारखी आणि एकमेकाला साथ देत राहतात हल्ली.
आणि दादा तुमचं पण आहे ना एक मुंबई बिंजोर क्षेत्रामध्ये आहे ना एक मोठं नाव झालेलं आहे, कारण की राहुल भाई सारख्या नामवंत मालकांनी एक तुम्हाला चान्स दिली आणि मथुरच्या गाडीवरती गाडी देखील तुम्ही हाकली आणि विन घेतला होता. आणि आज देखील एक जागवारला पण आणि सोन्याला पण गुलाल दिलाय.
ज्या गाडीवर बसतो ना ती स्वतःची म्हणूनच दाखवतो, ती कोणती पण गाडी असो.
याच्या आधी पण आहे ना तुम्ही दिनेश ड्रायव्हर आपण शिवराजची पण गाडी हाकलत होते आणि आता सोन्याची पण गाडी हाकलतात. काय फरक वाटतंय सोन्याच्या आणि शिवराजच्या?
काय नाही, सोन्या आणि शिवराज ही घरचीच माझी स्वतःची बैला म्हणून आहे हाताला, आणि माझीच बैल आहेत.
आणि आजची लढतीबद्दल काय सांगाल, कशी लढत झाली? मैत्रीपूर्वक लढत झाली ना
मैत्रीपूर्ण
ही गाडी?
गाडी, समोरची गाडी पण चांगली पळणारी गाडी आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली, काय नाही.
आज तुमच्या सोबत एवढी मित्र परिवार आहे, आपले नामवंत गाडा मालक म्हणजे नितीन दादा भोपी, त्यांचा पण विश्वास तुमच्यावर होता आज.
सर्व मित्रांचा सर्वांचा आशीर्वाद आहे, बाकी काय त्यांची साथ आहे सर्व मित्रांची, त्यामुळं दोन्ही बाईला गुलालाच आहे.
रोशन भाई काय सांगाल अजून काय?
मी एकच विनंती करतो तुम्हाला का हे दिनेश ड्रायव्हर रात्री पण 2 वाजता बैलाजवळ, आम्ही कोण नसले रात्री घरची ना उठून पण बैलाजवळ बघायला जातात, कारण का बैलाजवळ फुल लक्ष हल्ली म्हणजे देखरेख करणारी माणसं. आणि सोपम भोपी हे नियोजन आणि सुट्टी मेकर आमचे परशुराम माली, हे 3 लोक आहेत का काहीच आम्हाला तकलीफ नाही होई अड्ड्यात गेल्यावर, कारण का तिन्ही माणसं अशी आहेत का जागेवर गाडी 5 ते 10 मिनिटात गाडी जमवणारी माणसं आहेत. आम्ही त्या दिवस पण एक अड्ड्यात गेलतो, तो सकाळी 11 वाजता गेलतो, वाजले 3 तरी आमची गाडी जमत नव्हती. पण सोपम भोपी 5 मिनिटासाठी गाडीतनं उतरून आलेला आहे आणि 2च मिनिटांत गाडी जमवून दाखवली. त्याला बोलता नियोजनचा बादशाह तो सोपम मात्र. हे बघा सोपम भोपी आणि नियोजन आयोजन सगळं यांच्याकडे असते. गाड्या जमवता हे सपोर्ट झाली. आम्ही जरी अड्ड्याला नसलो तरी स्वतः पहिले घेऊन अड्ड्यात जाऊन गुलाल घेऊन येतात. यांचा पहिले आभार मानतो आम्ही. धन्यवाद तुमचा.
ओके चला, ओके चला, झालं.
गणपती बाप्पा.
नको.
दोन.